बघा इथं कोले नाक्यावर आलं तर किती ट्रॅफिक आहे बघा, चारही रस्ते पॅक झाले ते. आला पोलीस. साहिल शेटने बघा कसा बाउन्सर ठेवले साहिलच्या बरोबर. साहिल बाउन्सर ठेवले का? हे बघा,
गाईस बघा आमचं दोन दोन ब्लॉग.
हे बाय, यो गावठीला गोटी बोलतोय. हे काय कोणतं हो आला. Happy birthday to you, happy birthday to you. तर गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? तर तुमचं स्वागत आहे एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. घेतल्या पव खायला. ही बघा आमची मम्मी, मम्मी आमची मम्मी आता पव खाता आणि सरळ निघता कामावर. चला आता निघल्या नाश्ता करून, बघा कसं दिसतं आज. चला आता निघता गाडी बघा, पोहोचल्या कामावर. आता ही बिल्डिंगचं काम चालू आहे, या बिल्डिंग झाल्या. आणि आला कस नाही आता, या दिसत पण नाही, कॅमेरा बसत नाही आता, दिसतील हे बघा कस नाही आता बिल्डिंग या. ती पण एक बिल्डिंग झाली आता, ती बघा, ती नोवा, ही फ्लोरा, ही इलारा, ती ऑरा. कशा आहेत आता पोचल्या. आता गाडी लावता पार्किंगला. हे बघा कसा बसले. देख रे इधर, ए बोला कुछ काम नहीं है क्या? कुछ काम नहीं तुझे? क्या ये कर रहा है? सामान घेऊन चालले तो. चला आता कंपनीचा बादशाह
Here I come. Here I come.
आले अजितदा, अजित पाटील, अंबरनाथ गावाची शान, आनबान शान, अजित दादा पाटील. खरं आवरायला लेट येतं का?
माझा टाइमच तसं आहे.
चालू आलो चल. कामाला चालला घरात. आमच्या कामाच्या बाहेर बघा कोण भेटले. आशू शेठ कुठं आले?
इस्त्री मारायला.
कपडे घ्यायला आले स्त्री. तर चल मी जातो घरी.
चल मग बाय.
चला जातो जेवायला. आता आल्या घराची इथं ते बघा पण या हे तलोच यो
त्याला पाहुणे आले. भावड्या आले तेरा लोकांना.
तेरा नको रे बाबा, भाजी आहे तिथे आज रविवार.
नाही ना कार ना कार.
हे बघा अप्सरा, आमचा बाबा बघा आतमध्ये काम करत.
आम्ही इथे मटन खा, आम्ही मटन खाल्लं इथं काल.
बाबा दिसते का नाही? ऊन आहे बाहेर. चला त्या पाण्याला ओळखला असेल ना?
म्हणलं तुम्ही म्हणाला.
नाही ग. ही कोणची पोर गे? कोणची नाव असेल ना?
गोविंदा.
गोविंद नाना. तेरा वेळा आला तर इथे दिव्याताई भेटले, सायली इथं.
चाललो जरा.
नाना नाना का नको झालं ते दाखवली ना तुला. चला आता तेरा वर्ष चालले.
मी तुझी बघ कशी मस्ती
ए ए परशील, तुझी पोर काय अशी मस्ती करत? ए मी तू कुठं पाला तर किती मस्ती करायची की पाला तर बघा ही. ए आयो वा वा. कोणाला हिची भाषा समजते का? फक्त भाषा हिला समजते. काय बोलली ती आता? यो बघा असं बोलतात सुरात. बापाची एकदा बोल बोल बोल. ही
मी तू मी तू नाही आणलं जेवायला.
हे बघा आमचा नाना. ए नाना, काही सॉरी हा, कामावर गेलो तेव्हा ब्लॉग करायला टाइम नाही भेटला, म्हणजे मोबाईल डायरेक्ट स्विच ऑफ झाला माझा. आता चालले जरा बड्डेला बालमदाचे. बघा आमची आईस, काय आईस दिसत नाही नाही तो लाईटीच्या मुळे दिसत नाही. चला आता निघता आम्ही बड्डेला जायला मी आता. चला हे बघा आता पोचला मिस्टर दिवा. मिस्टर दिवामधले आता कपडे घाला आल्या. चला आता पोच बघू आतमध्ये कोण एम डी बाबा
नमस्कार शेठ.
बघता टी शर्ट आता एक टी शर्ट ही बघा. तर बघा बाबा आमचा.
ओके, या तुम्ही पण विजिट करा लवकरात लवकर शॉपवर. धन्यवाद.
तुम्हाला ऍड्रेस सांगले मागच्या ब्लॉग मध्ये मी.
हा आता या I D B टाकरा.
चला I D करताना डिप्रेशन.
चालेल
हे बघा एम डी. चल बघा इथं कोले नाक्यावर आलं तर किती ट्रॅफिक आहे बघा.
चालेल.
चार झोपल्या का इथं? पोलीस नाही शिट्या मारायचं काम करता नाही ते बघा. हे काका तर वैतागलेत. काका कधीपासून उभे आहेत? हा तुला किती अर्धा तास झाला का उभे आहेत? अर्धा तास झाला बघा काकांना. ती समोरच्या गाडी आला चान्स नाही तर ट्रॅफिक मधल्या निघल्या मी. अर्धा तास गेला त्या ट्रॅफिक मध्ये माझा पुरा कोला नाका पुरा जाम झालता तो. तर नशीब निघल्या, नंतर मला तिथंच आठ वाजलं असतं. आता झाल्या पावणे आठ झाल्या. चला आता चालल्या. काहीच बघा ह्यो कसा पलाला बघ्या कसा पलाला तो तोंड बघ कसा लपवत. कुठे गेली ती बघा. सरांनी आवाज देतो वरतून. काय रे पलाला? अरे तोंड तर लपो.
किडनॅप करशील तर.
कुठल्या बालमदांच्या घरा. ए बड्डे बॉय बघा यांच्या घरा मग कोण? अरे बाबा आराध्या
हे बघ आमच्या दोघींचं सेम आहे.
हे शेम आहे.
तुला पिल्लू बघायचीत का?
कुठे आहेत? चल दाखव.
चल.
चल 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 लवकर चल.
त्याला आम्ही फिरू जायचं.
दाखव दाखव दाखव.
त्याला थंडीत जाम वाटतं असं पण. होय.
अरे दीदीने पिल्लू आणले. अजून पिल्लू कुठं आहेत? बघूया.
पळत पळत बाबा चल चल चल.
आ शप्पथ. अजूनही हे बघा, हे कलर वाले ते
आम-
भारी आहेत. अरे हे बघा का याला कसा चिरवत.
थोडं.
ए काय रे लढत त्याला नुसतं चिरवत ना वैदार, त्याला असं करा दिसत नाही. चला येत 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 येत. कुठे चालले आपण? आम्ही हॉटेलला चालल्या सगळी. हे बघा गँग माग, हे बघा आमचा ड्रायव्हर. ड्रायव्हर किती बी आहे तुझी?
मी माझी फुकाड आहे, मी लोकांना पी देत आहो.
फुकाट आहे का? बघा सगळी पोचल्या हॉटेल ऋतिका. बघा आमचा बर्थडे बॉय. चला आता जाता हॉटेल ऋतिकाला. आमचा साहिल शेट तर पहिला जेवण थांबले तिथं. साहिल शेटने बघा कसा बाउन्सर ठेवले साहिलच्या बरोबर. साहिल बाउन्सर ठेवले का? हा, साहिलला बाउन्सरची गरज आहे ना. तो बाउन्सर तिकडे कुठे चालले पण? एक नंबर हे बाउन्सर लवकर आहे. चला आता hotel Rutika bar and grand family restaurant. बघा बालंदाचे मित्र आलेत. अनिकेत भाऊ बरे आहेत ना? हे बघा मित्र दादा. चला ही बघा आमची आराध्या. चला तर वरती जाता आम्ही. ब्लॉगर आलाय संस्कार गायकवाड.
आणि आमचा बर्थडे बॉय
रियान शेठ बाय. हो बाय, बरी आहे ना? हो संस्कार गायकवाड, हो संस्कार गायकवाड, तुला किती दिवसातून ब्लॉग चालू केला तू?
हा बोल ना भाई, बरं आता यो दुसरा
हा दुसरा ब्लॉग का? हे बघा,
तुझी फ्लॅश पण कर. गाईस बघा आमचा दोन दोन ब्लॉग या गाईस.
हे बघा याच्या गाईजनी मला सबस्क्राईब करा.
आणि माझ्या गाईसनी ओमकार आम्हाला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
चला हे बघा कशी बसल्या बघा, सेमच का?
आपले गाईस फेमस आहेत,
हे बघा गाईज, बघा आमचा महेंद्र आता मेनू कार्डचा पाठांतर करत. मेनू कार्ड मध्ये हे बघा कसं बसल्या. आम्हाला आवरा मोठा टेबल लागतं, आवरी पब्लिक. हे बघा हे आमचं भाऊजी. भाऊजी बरं आहेत ना? अनिकेत भाऊ बरं आहेत ना? आणि भाऊजी ड्रेसिंग बघा ना, आता कसं काय करू बघा कसं उभं ते. आणि हे चाललं बघा कुठे, कुठे चाललं? कोंबरं बघायला चाललं, कोंबरं बघा. ए ठेव ना फोन, ठेव फोन. बघा कसं बेवडं बसलं बघा. ए कसं बेवडं बसलं बघ. हे बाटल्या बघायला चालल्या यान कोण कोण पित कोंबडं बघायला चाललं. ही या काय याला का बोलतात शतुर्मुख.
हे पाणी नसताना हे बगले टाईप आहे, बगले टाईप. हे बगलेच काही बोलताना ना हे असणं. चला आता कोंबडं बघू आपण. काय कसं कोंबडं चोराला आल्यान. हे बघा, हे यो तो नागावचा कोंबडं चोर. आयो नागावचा कोंबडं चोर बघता ना, गावठी कोंबडा बघायला आल्या, कोंबडा बघायला आले. खरे तू का फ्लॅश करायला मारत? आम्हाला कालो का आणले इथं? आता आम्हाला असं वाटतं किडनॅप करतील इथं कोंबड्या घेता घेता. तो कोंबड्या मग केस काय
कोई दिक्कत नहीं ना.
इधर ना.
वो कौन सा कोंबडा है? गावठी. अरे
अरे बोल ना, बोल ना, बोल बोल. अयो गावठीला गोटी बोलत. हे काय कोणतं
गोटी कोंबडा है ना?
हो वाला यो गावठीला गोटी बोलतोय. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear बालमदा, happy birthday to you.
Bar bar
दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल ले मेरी ये.
Happy
बघा सगळी जेवा जेवण झाले सगळ्यांचं आहे बघा. इकडं बघ आता सगळ्यांचं जेवण झाले. हे बघा आमची बाय. बोल. आ तू कोणत्या काय आपलीच आहेत मामी वहिनी बऱ्या आहेत ना? या दोघींना काय चाललंय तिकडं? आ आई ती बघा खरंच कुंड्याने हात धुवायला गेले. ए ती कुंडी का हात धुवायला गे? आ ए ब्लॉगर.
बोल. काय?
तर गाईज माझ्या आता एस ट्वेंटी फोर अल्ट्राची चार्जिंग संपले, तर सिक्स्टीन प्रो मॅक्स मध्ये काढतो आता व्हिडिओ मी.
दोन्ही पण तुझंच का?
दोन्ही माझंच आहेत.
हा.
आता या फोनला चार्जिंग लावतो गाडीमध्ये आणि आता सिक्स्टीन प्रो मॅक्स मध्ये व्हिडिओ काढतो.
हा. चला काढा, सुरुवात करा लगेच.
चला आता याच्यात भेटतो तुम्ही, चला.
हा.
चला आमचा मुन्ना चाललाय आता घरी. आता घेतलाय सिक्स्टी या. चला बाय बाय भाऊजी. बघून तर नीट. चला टाटा. चालली तुम्ही घरी? घरी का चालली?
हा,
घरी का चालली?
घरी घरी जायला पाहिजे, सकाळी उठायचं आहे.
मी साडेपाच वाजता चाललोय घरी सकाळी. ए आर्या बरी आहे ना? चला आता आमच्या गाडीत सगळी जण बसलेत.
अरे बावड्या बस चल.
बसा बसा, बसतोय बसतोय, चला. निघल्या घरी जायला. काही सगळी बसल्या ना आतमध्ये.
S S S.
S S S S करतोय. चला, आमची पहिली गाडी आले, ही दुसरी गाडी आले, ही आता तिसरी गाडी आले. तिसरी गाडीची आता माणसं उतरतात. हे स्वतः बर्थडे बॉय गाडी चालवतोय. बर्थडे बॉय. आता मामी उतरतात. उतरा मामी. श्रुतिका आली. या. उ. आम्ही आलेलो गाडी लावायला बालमदाची. ही आवर गोरा दिसायला लागला. नाही, झाला झाला नीट झाला. चला, तर आम्ही जातो आता घरी. गाडी लावली आता इथे बघा. पोचल्या. हे बाईने आता पेट्रोल बिल.
आता जस्ट पेट्रोल बिल मजबूत मध्ये.
आता ही ट्रॉफी भेटली त्याला.
ट्रॉफी भेटली मला ही.
आता मी इथंच ब्लॉगला एंड करता. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.